Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नाशिकच्या श्री कालिका देवी मंदिरात नवरात्रोत्सवासाठी सज्ज तयारी. भाविकांना विमा कवच, सीसीटीव्ही व सुरक्षेची विशेष सोय. नाशिकच्या अतिप्राचीन ग्रामदैवत श्री कालिका देवी मंदिरात दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही नाशिक शहर, जिल्हा, उत्तर महाराष्ट्र तसेच ठाणे, नगर आणि पुणे जिल्ह्यातून हजारो भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने येणार आहेत. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेऊन मंदिर ट्रस्ट व प्रशासनाने सज्ज तयारी केली आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सुखकर व सुरक्षित अनुभव मिळावा यासाठी मंदिर परिसरात संपूर्ण वॉटरप्रूफ मांडव, स्वतंत्र येणे जाण्याचे मार्ग तसेच साठ सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले आहेत. महिला व पुरुष बाउन्सरसह स्वतंत्र सुरक्षा व्यवस्था देखील कार्यान्वित आहे. या नवरात्रोत्सवात भाविकांसाठी खास सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सर्व भाविकांचा दोन कोटी रुपयांचा सामूहिक विमा, देवीच्या दागिन्यांचा एक कोटी रुपयांचा विमा, सेवेकऱ्यांसाठी विमा कवच, आपत्कालीन वैद्यकीय कक्ष, रुग्णवाहिका व रक्तदान शिबिर, शंभर महिला व शंभर पुरुष स्वयंसेवकांच्या मदतीने साफसफाई व स्वच्छतेची व्यवस्था. मंदिर चोवीस तास खुले राहणार असून दररोज पहाटे साडेतीन वाजता काकड आरती व रात्री बारा वाजता महाआरती होणार आहे.
ह्या वर्षी नवीन असं हे काही नाही आहे, परंतु येण्या जाण्याचा जो मार्ग आहे बाहेर पडण्याचा आणि आतमध्ये येण्याचा, हा पूर्णपणे वॉटरप्रूफ केलेला आहे. भाविक पाऊस जरी आला किंवा ऊन असलं तरी त्यांना सावलीत उभं राहता येईल किंवा पावसापासून संरक्षण होईल अशा दृष्टिकोनातून आम्ही रांगा केलेल्या आहेत. महिलांसाठी, पुरुषांसाठी वेगवेगळ्या रांगा आहेत. सी सी टी व्हीची त्या परिसरामध्ये सी सी टी व्ही आम्ही पूर्णपणे बसवलेले आहे. जवळजवळ साठ सी सी टी व्ही आम्ही कॅमेरे बसवले आहेत. आणि हा जो परिसर आहे, ह्या परिसरामध्ये येणाऱ्या सर्व भाविकांचा जवळजवळ दोन कोटीचा विमा आम्ही, विम्याचं कवच आम्ही त्यांना दिलेलं आहे. दागिन्यांचा एक कोटीचा, एक कर्मचाऱ्यांचा आहे. अशा सर्व याच्यात आम्ही सोय केलेली आहे. आम्ही शंभर महिला बचत गटाच्या माध्यमातून साफसफाईचं काम ठेवलेलं आहे. जवळजवळ पन्नास सिक्युरिटी गार्ड हो म्हणजे बाउन्सरची आम्ही नेमणूक केलेली आहे. होमगार्ड शंभर, होमगार्ड शंभर पोलीस, असं मोठा बंदोबस्त ह्या नवरात्र उत्सवामध्ये राहणार आहे. सर्व अधिकारी कर्मचारी ह्या कामासाठी झालेले आहेत. महानगरपालिकेचे अधिकारी असतील, एम एस सी बीचे अधिकारी असतील, हे सर्व ह्या आजच्या मिटिंगला उपस्थित राहून त्यांनी सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे.
विशेष म्हणजे भाविकांच्या सोयीसाठी देणगी दर्शन अर्थात तात्काळ दर्शन सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे.
हा नवरात्रोत्सव बावीस सप्टेंबर ते सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस कोजागिरी पौर्णिमापर्यंत होणार असून मंदिर प्रशासनाने भाविकांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी सर्व यंत्रणा सज्ज असल्याचे सांगितले आहे.
नाशिकचे अतिप्राचीन ग्रामदैवत कालिका माता या जो देवीचा उत्सव आहे हा येत्या बावीस तारखेपासून ते सहा तारखेपर्यंत साजरा होणार आहे. आज कालिका माता मंदिराचे विश्वस्त आणि सदस्य यांची बैठक झाली. त्यामध्ये हा उत्सव शांततेने, आनंदाने, उत्साहाने कशा प्रकारे पार पाडला जाईल याबाबतचं नियोजन कसं करता येईल याबाबतची आज बैठक झाली. याच्यामध्ये माझं नाशिक करांना आव्हान आहे की या ग्रामदैवतेचं दर्शन घेण्यासाठी आपण येणार आहात, तर आपण या ठिकाणी आल्यानंतर आपले दागिने, लहान मुलं यांचा काळजी घ्यायची आणि या ठिकाणी ग्रामदैवतेच्या सुरक्षेसाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य तो बंदोबस्ताचे नियोजन करून लोकांना सदरचा जो हा उत्सव आहे, नवरात्र उत्सव कालिका मातेचा, हा कशा प्रकारे चांगल्या प्रकारे पार पाडला जाईल याची आम्ही काळजी घेऊ.
या पत्रकार परिषदेसाठी केशव अण्णा पाटील, सुभाष तलेजिया, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे, दत्ता पाटील, पियुष परमार, गजू गायकवाड, निलेश भोळे आदी उपस्थित होते.